सत्तर ऐंशीच्या दशकातील एक गाजलेला हिंदी सिनेमा म्हणजे शोले. हा एक ब्लॉकबस्टर सिनेमा ठरला. हा चित्रपट रिलीज होऊन आता सुमारे एकोणपन्नास वर्षे झाली आहेत. मात्र तरीही हा सिनेमा प्रेक्षकांचा आवडता सिनेमा ठरलाय. सिनेमातील प्रत्येक पात्र अजरामर झालं. यासोबतच सिनेमातील डायलॉगसुद्धा गाजले. मात्र तुम्हाला माहिती आहे का, यातील अभिनेते sachin pilgaonkar यांच्या एका सीनला सेन्सॉर बोर्डाकडून कात्री लावण्यात आली होती. सिनेमात गब्बर आणि अहमद यांच्यावर एक चित्रित करण्यात आलेल्या सीनची सध्या सोशल मीडियावर चर्चा आहे. ओल्ड is gold films अशा नावाच्या एका सोशल मीडिया हँडलवरून अलीकडेच या सीनचा एक फोटो शेअर करण्यात आलाय. या फोटोमध्ये गब्बर सिंग म्हणजेच अभिनेते अमजद खान आणि अहमद म्हणजेच अभिनेते sachin pilgaonkar दिसतायत. दृश्य असं आहे की गब्बर अत्यंत क्रूरतेने अहमदचे केस ओढतोय आणि अहमद वेदनांनी विव्हळताना दिसतोय. त्यांच्या आजूबाजूला डाकूंची गँगही उभी आहे. असं म्हटलं जातंय की या सीनमधील हिंसाचार आणि गब्बरच्या हिंसक अवतारामुळे सेन्सॉर बोर्डाने हा सीन हटवला होता. शोले या सिनेमातील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांचं मन जिंकले. तर या सिनेमातील प्रत्येक सीन आजही प्रेक्षकांच्या चांगलाच लक्षात आहे. सिनेमातील गब्बरने अहमदला मारल्याचा सीन आजही प्रेक्षकांच्या अंगावर काटा आणतो. याशिवाय गब्बरचे संवादही प्रेक्षकांना अक्षरशः तोंडपाठ आहेत. शोलेमधील कोणता सीन तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.